नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ट्राय करणार आहोत लिव्हर पेटा. लिव्हर पेटा ऑईल फ्राय, लसूण आणि हळद मसाला बस, फार छान होतो. चला तर मग करून बघूया. लिव्हर पेटा हा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता आपण याला शिजवायला चालू करूया. मंडळी, आता आपण याच्यामध्ये लिव्हर पेट्यामध्ये आपण आता हळद टाकली आहे. हळद टाकून आता याच्यामध्ये आता घरचा मसाला ॲड केला आहे.
2 चमचे.
दोन चमचे घरचा मसाला ॲड केला आहे. मंडळी, याच्यामध्ये मसाला आणि हळद टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याला मसाला व्यवस्थित लागेल. मंडळी, आता तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण लसूण टाकूया. लसूण जेवढा लाल होईल तोपर्यंत लाल लाल होऊ द्या त्याला बऱ्यापैकी, त्याला चव अजून येईल. लिव्हर पेट्याला चव अजून येईल. म्हणजे तुम्ही पाहू शकता लसूण आता बऱ्यापैकी लाल झाला आहे. आता याच्यामध्ये आपण लिव्हर पेटा ॲड करूया. आता बऱ्यापैकी याला मिक्स करूया आपण. तर मगाशी आता आपण याच्यामध्ये फक्त हळद आणि मसाला घातला होता. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. थोड्या वेळाने चवीपुरतं मीठ टाकूया. मंडळी, आता बऱ्यापैकी हा थोडासा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता मीठ थोडंसं ॲड करूया चवीपुरतं. आणि त्याला व्यवस्थित जरा फिरवून घेऊया.
म्हणजे आता बऱ्यापैकी याला आपण फिरून घेतलेलं आहे मीठ टाकून. आणि मीठ टाकल्यामुळे काय होईल, थोडंसं पाणी सुटेल आता याला. आता याला आपण 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून वरून शिजवून देऊयात. म्हणजे लिव्हर पेटाचा आता शिजत ठेवलेला आहे, तोपर्यंत आमचे साहेब दाखवतो तुम्हाला. बघा बघा कसा आराम चालला आहे, एकदम आराम चालला आहे आमचा देव, देव म्हात्रे. देव म्हात्रे, काय चाललंय? आराम चाललाय, आराम चाललाय हो. मग जेवण जेवला काय नाही? बाकी आहे अजून ना? होतंय ना आपलं जेवण? काय खाणार, काय खाणार? लिव्हर पेटा बोल, काय खाणार? भाकरी अजून
कालवण.
कालवण अजून लिव्हर पेटा. जोरात बोल, तिथे ऐकायला जायला पाहिजे त्यांना ना.
भाकरी आणि कालवण.
आणि लिव्हर पेटा. लिव्हर पेटा खाणार ना आपण आता? खाणार ना? बनवतो आपण. हां, मग कसं नाही खाणार? तुला आवडतो ना? ओके, चला तर मग आता बघूया आपला लिव्हर पेटा. चला मंडळी, 10 मिनटं झाली, तर झाकण काढून बघूया आता कसं शिजलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान शिजलं आहे ॲक्च्युली. थोडंसं फिरून घेऊया त्याला, अजून मिक्स करून घेऊया जरा. मिक्स करून झालं की याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करूयात. एकच चमचा किंवा 2 चमचे, म्हणजे एक चमचा पण फार झाला, भरपूर होईल. आता याला मिक्स करून घेऊन थोडंसं मिक्स करूया. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया वरून.
कोथिंबीर ॲड करून झाली आहे मित्रांनो, बऱ्यापैकी मिक्स पण झालं आहे. आता याला अजून आपल्याला 5 मिनटं शिजत ठेवायचं आहे झाकण ठेवून. चला तर मग 5 मिनिटानंतर भेटूया. मंडळी चला बघूया आता कसं शिजले ते. वा वा, छान झालं एकदम. कंटिन्यू त्याला 10 मिनटं तुम्ही एकदमच असं शिजत ठेवू नका, मध्ये मध्ये त्याला थोडंसं ढवळायचं पण असतं, कारण की ते खाली करपू नये म्हणून. कंटिन्यू एकदम ठेवू नका 10 मिनटं, मध्ये मध्ये ते डिश काढून त्याला व्यवस्थित असं फिरवून घेत जा. 2 ते 3 वेळा फिरवा त्याला मध्ये मध्ये, तर बरं पडेल. म्हणजे आता बऱ्यापैकी शिजले, आता आपण गॅस बंद करूया. आणि तुम्ही पण याने घरी नक्की ट्राय करा, फार छान होतं. नक्की सांगा करून कसं वाटलं तुम्हाला घरी करून, ते पण आम्हाला एकदा कमेंटमध्ये कळवा. चला तर आपण आता गॅस बंद करूया. मंडळी आता हा ब्लॉग इथेच थांबूया. तर तुम्हाला लिव्हर पेटा ही जी रेसिपी आहे आम्ही आता बनवली ती तुम्हाला कशी वाटली ती नक्की आम्हाला कळवा कमेंटमध्ये. आणि तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा घरी आणि कशी होते ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.